Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी ह्या व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला चौथा गुरुवार, त्याचबरोबर आज आली आहे कालाष्टमी आणि आजच्या दिवशी आपल्याला श्रीहरी विष्णूंबरोबर माता लक्ष्मीबरोबर जे आहे कालभैरवाची सुद्धा पूजा करायची आहे. कालभैरव म्हणजे महादेवांचं उग्र स्वरूप आहे आणि आजच्या दिवशी जेवढी जास्त आपण सेवा करतील आणि त्याचबरोबर जर काही विशेष उपायसुद्धा करतील तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व दुःख दारिद्र्य हे दूर होणार आहे. म्हणूनच आपल्याला रात्री दिव्याखाली ही एक वस्तू ठेवायची आहे ज्यामुळे आपल्याला आर्थिक समस्यांपासून मुक्तताही मिळणार आणि 7 पिढ्या आपल्याला धनधान्याची कमतरता अजिबात राहणार नाही आहे. त्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये देणार आहे, तो व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. पौराणिक मान्यतानुसार कालभैरव हे भगवान शिवाचा 5वा अवतार आहे. या दिवशी माता दुर्गाची सुद्धा पूजा केली जाते. कालाष्टमी ही प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या 8व्या दिवशी साजरी केली जाते. शिवशंकराचे रुद्र रूप असलेल्या कालभैरवाची या दिवशी पूजा केली जाते. कालभैरवांना काशीचा कोतवाल असेही म्हणतात. कालाष्टमी हा भगवान शिवशंकराच्या भक्तांकरता महत्त्वाचा दिवस आहे. सूर्योदयापूर्वी उठून लवकर स्नान करून कालभैरवाची पूजा करण्याला विशेष महत्त्व दिलं जातं आणि कालभैरवांची पूजा केल्यामुळे सर्व पापांपासून आपल्याला क्षमाही मिळत असते व त्यांचे भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळत असतात. या दिवशी जर आपण कालभैरवांची पूजा केली तर आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, आनंद प्राप्त होतो. भगवान कालभैरव पापींना शिक्षा देण्याकरता हातात काठी धरून कुत्र्यावर स्वार झालेले आपल्याला दिसतात. कालाष्टमीच्या दिवशी भगवान कालभैरवांची पूजा केल्यामुळे आपल्याला चांगलं आरोग्य प्राप्त होतं, त्याचबरोबर आपल्याला प्रत्येक कार्यामध्ये यशसुद्धा प्राप्त होतं. आणि जर आपल्या कुंडलीमध्ये राहू, केतू, शनीचे त्रास असतील तर त्यापासून सुद्धा आपल्याला मुक्तताही मिळत असते. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदली पाहिजे. पण बऱ्याचदा काय होतं, आपण कितीही मेहनत केली, कितीही कष्ट केले तरी आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळत नाही. आपल्या घरी पैसा तर खूप येतोय पण आलेला पैसा स्थिर राहत नाही आहे. घरामध्ये वारंवार भांडणं होत असतील किंवा सारखं आजारपण येत असेल किंवा आपल्या घरामध्ये जसे काही दोष असतात, दोष म्हणजे जर आपल्या घरामध्ये काही वास्तुदोष असतील, पितृदोष असतील, जर आपल्याला की आपल्या घराला जर नजर लागली असेल की आपले ग्रह चांगले नसतील, म्हणजे जसं राहू, केतू, शनी ह्यासारखे ग्रह जर आपल्याला त्रास देत असतील तर त्याच्यामुळे सुद्धा आपल्या जीवनामध्ये जे अनेक प्रकारच्या समस्या ह्या येत असतात. आणि म्हणूनच जे आहे अशा विशेष तिथीला जर आपण काही विशेष उपाय केले तर त्यामुळे ह्या ज्या त्रासांपासून आपल्याला मुक्तताही मिळण्यामध्ये मदत होत असते. आणि म्हणूनच जे आहे आपल्याला आज रात्री दिव्याखाली ही एक वस्तू ठेवायची ज्यामुळे जे आहे आपले आर्थिक समस्यांपासून आपल्याला मुक्तता तर मिळणारच आहे.
आणि म्हणूनच आपल्याला हा अत्यंत प्रभावी दिव्याचा उपाय करायचा आहे. तर चला जाणून घेऊया तो उपाय आपल्याला कसा करायचा आहे. दिवा हा ज्ञानाचा प्रतीक आहे, दिवा हा तेजाचा प्रतीक आहे, दिवा हा त्यागाचा प्रतीक आहे. आणि दिवा ज्या घरामध्ये नित्य दिवा लावला जातो त्या घरामध्ये कधीही कोणत्याही प्रकारची नकारात्मकताही राहत नाही. आणि म्हणूनच जे आहे आपल्याला हा उपाय दिव्यापासून करायचा आहे. तर आपल्याला एक दिवा लागणार, तुम्ही दिवा कोणताही घेऊ शकता, तुम्ही मातीचा घेऊ शकतात, कणकेचा घेऊ शकतात किंवा आपल्या घरामध्ये स्टील पितळेचा असेल, जो पण दिवा असेल तो तुम्हाला एक दिवा घ्यायचा आहे. आणि त्याच्यामध्ये जे आपल्याला 2 वातीची एक वात करून अशी लांब वात टाकायची आणि त्याच्यामध्ये आपल्याला गाईचं तूपच टाकायचं आहे, कारण हा उपाय आपण धन प्राप्तीकरता करतोय, आपल्या मनातली इच्छा पूर्ण करण्याकरता करतो आहे, त्यामुळे जे आहे आपल्याला गाईचं तूपच वापरायचं आहे. आता आपल्याला एक स्टीलची प्लेट घ्यायची आहे आणि त्या प्लेटवर आपल्याला कुंकवाने स्वास्तिक काढून घ्यायचं आणि स्वास्तिक काढल्यावर त्याच्यावर जी वस्तू आपल्या दिवाखाली ठेवायची आहे ती म्हणजे आपल्याला मूठभर पिवळी मोहरी ठेवायची आहे. आजच्या दिवसाला म्हणजे आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवार आणि त्याचबरोबर आज आहे कालाष्टमी आणि आजच्या दिवसाला जे आहे पिवळ्या मोहरीला अतिशय महत्त्व आहे. पिवळी मोहरी जी आहे ती भगवान कालभैरवांना सुद्धा प्रिय आहे आणि त्याचबरोबर श्रीहरी विष्णूंना सुद्धा पिवळ्या वस्तू अतिशय प्रिय आहेत. म्हणून आपल्याला दिव्याखाली जी आहे पिवळी मोहरी ठेवायची आहे. पिवळी मोहरी ठेवल्यानंतर त्यावर आपल्याला हा दिवा ठेवायचा आहे. दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्यानंतर त्या दिव्याला सुद्धा आपल्याला हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचं आणि हा दिवा आपल्याला आपल्या देवघरासमोरच प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर जिथपर्यंत दिवा हा प्रज्वलित आहे तिथपर्यंत आपल्याला 2 सेवा करायची आहेत. 2 सेवा म्हणजे सगळ्यात पहिली सेवा म्हणजे आपल्याला कालभैरव अष्टकमचं पठण करायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला व्यंकटेश स्तोत्राचं सुद्धा पठण करायचे आहे. ह्या दोन्ही सेवा अतिशय उच्च कोटीच्या आहेत आणि ह्या आपल्याला दिवा प्रज्वलित असताना एक एक वेळा पठण केलं तुम्ही तरीही चालणार आहे. जर तुमच्याकडे स्वामींचं नित्यसेवेचं पुस्तक असेल तर त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला हे स्तोत्र मिळून जाणार आहे. जर तुमच्याकडे ते पुस्तक नसेल तर तुम्ही गुगलवर किंवा यूट्यूबवर सर्च केलं तर तुम्हाला ते सहज मिळणार आहे. जेव्हा आपण हा दिवा प्रज्वलित केलेला आहे तो शांत झाल्यानंतर आपल्या त्या दिव्याखालची जी मोहरी आहे ती आपल्याला घ्यायची आहे आणि ती मोहरी आपल्या घरामध्ये संपूर्ण घरामध्ये आपल्याला ती थोडी थोडी करून टाकायची आहे. फक्त बाथरूममध्ये नाही टाकायची, बाकी आपल्या घरातल्या प्रत्येक कोपऱ्यामध्ये आपल्याला टाकायची आणि रात्रभर ती मोहरी तशीच ठेवायची. आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे आज आहे गुरुवार आणि उद्या सकाळी म्हणजे शुक्रवारी आपल्याला ती आपल्या घरातनं झाडून बाहेर काढायची आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, कारण ती मोहरी जी आहे तिच्यावर आपण 2 उच्च कोटीच्या सेवा केलेल्या आहेत आणि ती अभिमंत्रित मोहरी आपल्या घरामध्ये आपण टाकल्यामुळे आणि जेव्हा आपण ती झाडून आपल्या घरातनं बाहेर काढतोय तर त्या मोहरीबरोबर आपल्या घरामध्ये असणारे वास्तुदोष, नकारात्मकता, त्याचबरोबर इतर पण इडापिडा त्या सगळ्या झाडून आपण काढून बाहेर टाकायची आणि ती मोहरी आपल्याला जी आहे आपल्या घरापासून लांब नेऊन कुठेही टाकून द्यायची. आणि फक्त टाकताना काळजी एवढी घ्यायची की त्याच्यावर कोणाचा पाय नाही पडणार, एवढी आपल्याला फक्त काळजी घ्यायची आहे.
उपाय अगदी सोपा आहे, साधा आहे, पण त्याचा प्रभाव एवढा मोठा आहे की आपल्या जीवनामध्ये असणारे जेवढे पण आर्थिक अडचणी त्या तर दूर होणारच आहेत, त्याचबरोबर आपल्या घरामध्ये असणारे दोषसुद्धा दूर होऊन जाणार आहेत, ज्याच्यामुळे जे माता लक्ष्मीचा अखंड वास आपल्या घरामध्ये होणार आहे. कारण आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला चौथा गुरुवार, त्याचबरोबर आज आहे कालाष्टमी. त्याचमुळे जर आपण ह्या दिवशी हा उपाय केला तर त्यामुळे आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचं अखंड आगमन तर होणारच आहे, त्याचबरोबर आपल्याला महादेवांची सुद्धा कृपा मिळणार आहे. म्हणून व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून सगळ्यांच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.